जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शिराढोण पंचायत समिती गणातून अपक्ष उमेदवार श्री झेलम नारायण शिपले हे सर्वसामान्य जनतेसाठी आशेचा किरण ठरत आहेत. अत्यंत गरीब परिस्थितीतून संघर्ष करत पुढे आलेले झेलमदादा शिपले हे आजही सामान्य माणसातलेच माणूस आहेत. गावातील रस्त्यांच्या अडचणी असोत, वैयक्तिक स्वरूपाचे भांडण तंटे असोत की जिल्हा परिषद शाळेतील गोरगरिबांच्या मुलांचे शिक्षण, प्रत्येक अडीअडचणीत ते नेहमी तळमळीने पुढे उभे राहिलेले दिसतात. राजकारण हे सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी असते या विचाराने काम करणारे झेलमदादा सामान्य जनतेचा आवाज बनण्याचा प्रयत्न करत आहेत. या निवडणुकीत त्यांना निवडणूक चिन्ह ट्रॅक्टर हे चिन्ह मिळाले आहे. शेतकरी, कामगार, गरीब, कष्टकरी वर्गाच्या विकासासाठी आणि न्यायासाठी ट्रॅक्टर हेच चिन्ह योग्य ठरेल असा विश्वास अनेक नागरिक व्यक्त करत आहेत. यावेळी बोलताना झेलमदादा शिपले म्हणाले की, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव उपलब्ध राहीन. आपल्या विश्वासाच्या जोरावर मला सेवा करण्याची संधी द्या. सर्व मतदारांना आवाहन की येत्या मतदानाच्या दिवशी मतदान करा आणि ट्रॅक्टर या चिन्हासमोरील बटन दाबून झेलमदादा शिपले यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे मतदारांना आवाहन केले आहे.
तरी एखाद्या बड्या नेत्याला किंवा आमच्या वरिष्ठाला, माझ्या जे पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांना मी विनंती करून एखादी इंडस्ट्रीज किंवा फॅक्टरी, महिलासाठी उद्योग निर्माण करू इच्छितो, त्यांना सांगून असा प्रयत्न करीन मी.
आत्ता जे शिराढोण एम I D सीमध्ये काही कामं चालू आहेत का? एम I D सीमध्ये एखादा उद्योग आला आहे का अशामध्ये?
नाही, ती एम I D C गावात पहिल्यांदा झाली पाहिजे. महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन निर्माण झालं पाहिजे शिराढोणमध्ये, त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
आणखीन आणखीन काही आणखीन आणखीन काय काय तुमचं विका म- जे तुम्ही जनतेपर्यंत जात आहे, कोणता मुद्दा घेऊन जात आहे जनतेपर्यंत?
कारण की सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न मोठा आहे. कारण की सर्वसामान्य लोक जे आहेत शहरामध्ये ते बाहेरगावी जाऊन किंवा शेतात जाऊन मोलमजुरी करतात. की त्यांच्या सर्वसामान्य विद्यार्थी जे आहेत त्यांना कुठं ट्युशन क्लासेस लावणं अशक्य गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी शाळेमध्ये त्यांचं कसं शिक्षण चांगल्या दर्जाचं मिळेल व त्यांच्या पालकांना कसा वेळ मिळेल, वेळ त्याच्या पालकांना वेळ मिळण्यासाठी मी काहीतरी गावात करू इच्छितो की जेणेकरून ते बाहेरगावी जाऊन सुनी कुठं मजुरी करणार नाहीत, गावातच मजुरी करतील व आपल्या पाल्याला वेळ देऊ शकतील. ह्या उद्देश, ध्येय धोरण ठेवून मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे.
आणखीन काय काय तुमचे ध्येय धोरण आहेत?
ध्येय धोरण कारण की आमची शिराढोणची मोठी बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेमध्ये बाहेरून महिला, माता, भगिनी सर्व बाजारसाठी येतात. दर शुक्रवारी बाजार असतो शिराढोणमध्ये. तिथं त्यांच्यासाठी एखादं वॉशरूम बनवण्याचा प्रयत्न करेल व प्रयत्नशील राहील मी.
आणि
असं आश्वासन देत नाही की मी निश्चितच करेल, पण निश्चित गावासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न राहील व प्रयत्नशील राहील मी.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी झेलम नारायण शिंपले, शिराढोण पंचायत समिती गणात एक अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहे. तरी शिराढोण पंचायत समिती गणातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी मला एक अमूल्य अ, मत देऊन सहकार्य करावे व भरघोस मताने निवडून द्यावे. मी निश्चितच जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करील व प्रयत्न राहील.